महाराष्ट्र दिनानिमित्त अकोल्यातील लालबहादूर शास्त्री क्रीडांगणात ध्वजारोहण समारंभ पार पडला. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. पथसंचलन, राष्ट्रगीत आणि अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव असा उत्साहमय कार्यक्रम यावेळी अनुभवायला मिळाला. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अकोल्यात लालबहादूर शास्त्री क्रीडांगण येथे जिल्हास्तरीय मुख्य ध्वजारोहण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. राज्याचे कामगार मंत्री आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीताने झाली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी जीपद्वारे मैदानात फेरी मारून पथसंचलन करणाऱ्या शासकीय पथकांचे निरीक्षण केले. पोलीस दल, home guard, N C C, N S S आणि विद्यार्थी पथकांनी शिस्तबद्ध संचलन करत उपस्थितांची मने जिंकली. ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी अकोला जिल्ह्यातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि राज्याच्या प्रगतीचा संकल्प पुन्हा दृढ केला. कार्यक्रमास आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद सीईओ अनिता मेश्राम, पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, महापालिका आयुक्त सुनील लहाने आणि महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पोलीस अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, क्रीडा क्षेत्रातील व्यक्ती तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा सत्कार त्यांच्या योगदानाला दिलेली ओळख ठरली. संपूर्ण कार्यक्रमात राष्ट्रभक्ती, एकता आणि सामाजिक बांधिलकी यांचा ठसा उमटला. महाराष्ट्र दिनाचे हे सहासष्टावे वर्ष अकोल्यात उत्साहात आणि अभिमानाने साजरे झाले.